ठीक आहे. काल तेवीस तारीखला संध्याकाळी अंदाजा सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान कदीम जालना पोलीस स्टेशन येथे घाटी रोडवर एका व्यक्तीवर अग्निशस्त्राने फायरची घटना घडली होती. त्याला ताबडतोब वैद्यकीय उपचारासाठी हॉस्पिटलला शिफ्ट केला, पण दुर्दैवाने हेड इंजरी असल्यामुळे तो वाचू शकला नाही. त्याच्यामध्ये इमिडिएटली सगळी पोलीसची यंत्रणा ॲक्टिवेट करण्यात आली होती. मी स्वतः व्हिजिट केली होती आणि within five to six hour काहीच क्लू नसताना डी वाय एस पी अनंत कुलकर्णीच्या अंडर एल सी बीची टीम आणि कदीम जालनाचे पी I Shewale, सदर बाजारचे पी I Bharti, चंदनझिराचे P I Pawar, L C बीचे पी I Pankaj Jadhav आणि सगळे त्याची टीम्सनी याच्यामध्ये वर्कआउट करत होते आणि विदिन सिक्स आवर्स त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू पोलिसाला भेटलेला आहे आणि दोन आरोपी याच्यामध्ये ज्यांनी फायरिंग केली ते निष्पन्न करून त्यांना अटक करण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेला आहे. दोघे आरोपीचे नाव अमन शैलेंद्र धिल्लोड आणि अजय विजय अमलेकर असे ही दोन आरोपी आहे. दोघाला पोलिसांनी अटक केला आहे आणि पोलीस अ, चौकशीमध्ये त्यांनी गुन्हा करण्याची कबुली पण दिलेली आहे. आता त्यांना माननीय कोर्टासमोर प्रोड्यूस केला जाणार आणि पोलीस पी सी आर घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार.
मारण्याचं कारण काय सर, मुख्य कारण?
मुख्य कारण काय होतं?
अ- अजून अ, याचं इंटरोगेशन सुरू आहे, पण प्रायमा फेसी काही दिवस अगोदर काही भांडण झाले होते असा दिसते, अ, जो आरोपी जो सांगणं आहे अ, आणि त्याचा राग मनात धरून ही घटना करलेली असा वाटत आहे, पण अजून ही प्रिलिमिनरी स्टेज आहे.
आणि निवडणुकीच काही कारण लागतं?
नाही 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 इलेक्शनचं काही रिलेशन नाही.
आरोपींनी
आ, आता ही तर फोरेन्सिक अनालिसिस नंतर लक्षात येईल, पण अ, बऱ्यापैकी दोघाकडे वेपन होते असं समजते.
आरोपींनी नशा केल्याचं समजतंय, व्हाईटनर वगैरेची नशा करून कृत्य केल्याची प्राथमिक माहिती.
नाही, आता मेडिकल तर आम्ही करतोच अटकच्या वेळी. जर काय मेडिकलमध्ये आला तर लक्षात येईल कोण काही आहे का त्याच्यात.
या यांचा मास्टर माइंड आहे का कोणी, का हे दोघंच यांचंच वैयक्तिक दुश्मनी आहे की यांच्या मास्टर माइंड आहे?
आणि आता आम्ही सगळे अजून भरपूर अँगल आहे. वेपन कोणी दिला, सप्लाई कोणी केला, कोणी त्याच्यामध्ये अजून कॉन्स्पिरसीमध्ये इन्वॉल्ड आहे का, कारण फॅमिलीचा, विक्टीमची फॅमिलीचा अजून काही लोकांवर शक संशय आहे की ते पण त्याच्या मागे असू शकते. तर आम्ही सगळ्या अँगल अजून तपास करणार आहे.
किती गोळ्या झाडल्या गेल्या आणि साधारण किती राऊंड फायर?
आम्हाला जो घटनास्थळावरून भेटले ते चार एम्प्टी केस सापडले होते, पण ते आता पोस्टमार्टम नंतर लक्षात येईल एक्झॅक्टली किती इंजरी आहे.
अ, यांच्याकडून काही वेपन जप्त केलेत का आणि जे काही रेकॉर्डवरले आरोपी आहेत का, यांच्यावर जुने काही गुन्हे दाखल आहेत?
वेपन जप्ती वगैरे आता police custody P C R भेटल्यानंतर सगळा मेमोरेंडम, पंचनामा वगैरे थ्रू करण्याचा आमचा तो असणार आहे, सो that case strong राहिला पाहिजे. आणि दुसरा काय विचारला?
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत काही?
क्रिमिनल रेकॉर्ड. ह्या अमन ढिलोड याच्यावर दोन हजार पंचवीसच्या एक मारामारीचा केस आहे. अं, म- ज्याच्यामध्ये याच्यावर चार्जशीट गेलेली आहे. त्याच्यावर त्यावेळी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पण ॲडिशनल एस पी समोर झालेला आहे.
यातला मेन शूटर कोण आहे, म्हणजे जे की बुलेट ला सोडली गेली की समजा भेट डोक्यात बुलेट लागली,
हा जो जो जुना भांडणचा विषय आहे तो अमन ढिल्लोड आणि फिर्यादीचा आहे, विक्टीमचा आहे.
हे जालना शहरातील की आउट ऑफ जालना?
ते कुठले ते?